ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आता आमुषा संदर्भात खूप जणांनी प्रश्न केलेला आहे की आमुषा कधी? तर याचं कारण काय विचारण्याचे, आता नवीन जे ऐकतात त्यांच्यासाठी सांगतोय की आमुष्याला आपण काय करतो की आपले पूर्वज आहे, जे पित्रा म्हणतो आपण त्यांना, त्यांच्यासाठी नैवेद्य ठेवत असतो. पितरांसाठी नैवेद्य हे आमुषा दिवशी ठेवत असतो. का ठेवायचा असतो की जी आपल्या घरामध्ये काही समस्या असतात, घरामध्ये शांतता नसते, प्रगती होत नसते, बऱ्याचशा काही अडीअडचणी असतात, घरातील लग्न कार्य होत नाहीत, संततीच्या बाबतीत काही तक्रारी असतात, असे खूप काही. त्यासाठी जे आपले पूर्वज असतात त्यांना तृप्ती भेटावी याकरता प्रत्येक आमुष्याला आपण त्यांच्यासाठी एक नैवेद्य ठेवत असतो. त्यासाठी बऱ्याच मंडळींनी की कधीची आमुषा आहे असं विचारलेलं आहे. तर आमुषा आपल्याला गुरुवारची धरायची आहे. म्हणजे आज 4 तारीख मंगळवार, बुधवारी 5 आणि गुरुवारी 6 तारीख. तर 6 तारखेची आमुषा पकडायची आहे आपल्याला. तर समजा कुणाच्या लक्षात नसतं, काही नसतं, तर एकदा परत एकदा आमुष्याला तुम्हाला काय करायचं आहे ते एक थोडक्यात सांगणार आहे, जेणेकरून नवीन जी काही मंडळी असतात त्यांना प्रत्येक वेळेस फोनवर फोन लागत नाही, आमुष्या जवळ आले असते सांगता येत नाही, काही अडचणी असतात. त्याच्यामुळं मी एकदा थोडक्यात सांगणार आहे, तर समजून घ्या. जे नवीन असतील आणि जे जुने त्यांना बी काही चुकत असेल तर त्यासाठी ऐका की आपल्याला आमुष्या दिवशी प्रथम आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे केल्यानंतर घरामध्ये दोन्ही हातामध्ये नारळ असा पकडून जे आपल्या काही रूम असतील त्या रूममध्ये जायचं चौकडून आणि एका ठिकाणी जे का देवघर असतं त्या ठिकाणी आपल्याला नारळ फोडायचा आहे. नारळ हातात घेऊन फिरून ते प्रसाद आपल्या घरातीलच मंडळींना द्यायचा असतो, पितराला द्यायचा नाही, देवाला पण ठेवायचा नाही. एक त्यानंतर आपल्याला स्वयंपाक करायचा असतं. घरातील कुठलीही मंडळी स्नान करून स्वयंपाक करू शकते. ज्येष्ठनेच करावं असं काही नाही, कनिष्ठाने केलं तरी चालतं. आणि ते स्वयंपाक केल्यानंतर त्याच्यामध्ये 2 चपात्या, पोळ्या, तुम्हाला काय करायचं आहे ते करायचं. एक वाटीभर आळणी भात करायचा असतो, चटणी, भाजी, एक गोड पदार्थ, असे वेगवेगळे तुम्हाला जेवढं करता येतं, आपण एखाद्या पाहुण्याला जीव घालतोच ना, त्या पद्धतीनं आपल्याला तयार करायचा असतो स्वयंपाक. आणि तो स्वयंपाक झालेला जी ताट आहे बनवायचं ताट, आणि 2 जर घरामध्ये जोडी असेल, नवरा बायको असतील, ज्येष्ठ नवरा बायको असतील, ज्येष्ठ म्हणजे सगळ्यात मोठे असतील त्या मंडळीनं, त्यांना नसेल करणं होतं त्याच्यापेक्षा खाल्ल्या मंडळीनं केलं तरी चालतं, पण कुणीही करा, ज्येष्ठांनी करा का त्याच्यापेक्षा कनिष्ठांनी करा. फक्त काय करायचं आपल्याला की दक्षिणेकडे तोंड करून दोघांनी जोडीनं बसायचं, ताट पाट्यावर ठेवायचं, आपल्या बसण्यासाठी आसन घ्यायचं काहीतरी, म्हणजे चटई वगैरे काय तुमच्याकडे आहे उपलब्ध ते, आणि दक्षिणेकडे तोंड करून एक पाणी घ्यायचं देवाच्या तांब्यामध्ये आणि दोन दोन वेळेस घास असा भाजीत बुडवायचा, ताटात ठेवायचा, पुन्हा गोड पदार्थ घ्यायचा, भात घ्यायचा, हे सगळं जसं आपण एखाद्याला जीव घालतो त्या पद्धतीनं करायचं आणि ताटात ठेवायचं, पाणी फिरवायचं आणि नमस्कार करायचा. ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असं 3 वेळेस म्हणायचं. तुमचा आशीर्वाद असू द्या, तुमचा आशीर्वादाने सर्व काही ठीक होऊ द्या, तुमची सेवा आम्ही करतो असं मनातल्या मनात बोलायचं आणि ते ताट उचलायचं, आपली गच्ची पत्रे काय जे असेल उंचीचं ठिकाण त्या ठिकाणावर नेऊन ठेवायचं, जेणेकरून पक्षी खातील ते. अशा पद्धतीने ठेवायचं. पक्षाने जर खायला चालू केलं तर मग आपला जो दोष आहे तो कमी होतो, आपले पितृ तृप्त होतात आणि आपल्याला घरामध्ये सुख शांती लाभते. अशा पद्धतीने हे आमुषाला करायची विधी आहे तो. तर या संदर्भात विचार होतं कधी करायचा, तर हे 6 तारखेला आमुषा आहे गुरुवारी, तर गुरु आमुषा आहे, तर आपण त्या दिवशी हा विधी करू शकतो. तर मला तरी वाटतं की तुम्हाला समजलंय. आणि आपण प्रत्येक आमुष्याला इथे आपल्या मंदिरातही अन्नदान करत असतो या पितरांसाठी, पितर म्हणजे दान. तर जरी कुणाला दानधर्म करायचा असेल, समजा काय जी घडण ते जे तुम्हाला शक्य असेल ते ते तुम्ही दक्षिणा वगैरे अन्नदानासाठी पाठवू शकतात, शक्य असेल तर, नाही नसेल तर राहू द्या, काही अडचण नाही. तुम्हाला जर वाटलं करावं तर करीत जा. तर त्यासाठी आपला फोन नंबर आहेच, तो फोन नंबर मी तुम्हाला सांगतो. म्हणजे कशाचा फोन नंबर, फोनपेचा फोन नंबर 7350938624 हा नंबर आहे. या नंबरवर तुम्ही दक्षिणा वगैरे पाठवू शकतात. तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया. परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.